पेडगाव हिंदकेसरी मैदान दोन हजार चोवीस महाराष्ट्रातील सर्वात मोठे व जुने हिंदकेसरी मैदान होत आहे. चला बघूया मैदानात कोण कोण येणार आहे आणि व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गेल्या वर्षी पेडगाव हिंदकेसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी राजधानी एक्सप्रेस बालमा व सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर हे मानकरी होते. सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर सुद्धा पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये राजधानी एक्सप्रेस बलमा सुद्धा येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये भारत केसरी मथुर सुद्धा येणार आहे. पुसेगाव हिंदकेसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी राजा सुद्धा पेडगाव हिंदकेसरी मैदानाला येणार आहे. पुसेगाव हिंदकेसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी हरण्या सुद्धा पेडगाव हिंदकेसरी मैदानाला येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दिनेश गायकवाड उरण थोरी यांचा रुस्तम हिंदकेसरी व्हाईट गोल्ड हिंदकेसरी सुंदर सुद्धा येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी भारत सुद्धा येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा सुद्धा हिंदकेसरी मैदानामध्ये येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये स्पीड किंग मटका सुद्धा येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये सरपंच विजय आप्पा निमक यांचा लिटल चॅम्पियन बावऱ्या सुद्धा येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये सुभाष मांगडे निसर्ग गार्डन कात्रप यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर सुद्धा येणार आहे. रणजित सर निंबाळ निंबाळकर फलटण यांचा सर्जा सुद्धा पेडगाव हिंदकेसरी मैदानाला येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये हिंदकेसरी लखन सुद्धा येणार आहे.
पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये कुमारी श्रावणी निखिल पवार यांचा पब्लिक किंग गुरुभाई सुद्धा येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आई तुळजाबाई प्रसन्न फौजी ग्रुप कदमवाडी यांचा पब्लिक किंग फौजदार सुद्धा येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये पब्लिक किंग गुरु सुद्धा येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये कुमारी सिद्धी श्रीधर पाटील यांचा पब्लिक किंग रुद्रासुद्धा येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये स्पीड किंग वायर सुद्धा येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये कुमारी अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर यांचा दोन्ही खांदी पब्लिक फिट पंचम हिंदकेसरी बावऱ्या सुद्धा येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी रायफल सुद्धा येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये तांबेवेकरांचा लाडका तुफान वेगाचा बादशाह पब्लिक किंग सर्जासुद्धा येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये विलास दडस यांचा हुकमी एक्का वर्टिक किंग पाखऱ्यासुद्धा येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये महान भारत केसरीचा एक नंबरचा मानकरी लक्ष्मणराव सुद्धा येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये कुमार ऋषिकेश मारुती शेठ पाटील माझगाव खालापूर यांचा महाराष्ट्र केसरी वायर सुद्धा येणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये अण्णा रण रणदिवे पैलवान सुनील आप्पा पाटील यांचा आदात किंग रायफल सुद्धा येणार आहे.